हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी अगदी सात्विक पौष्टिक अशी बिना कांदा लसणीची नैवेद्याची थाळीची संपूर्ण रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला इथे मी अर्धी वाटी तूर डाळ आणि एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे आणि मिक्स डाळ स्वच्छ धुतलेली आहे आणि कुकरच्या खालच्या डब्यामध्ये मी टाकलेली आहे. पुरेसं पाणी, अर्धा चमचा हळद, अर्धा टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या घालून कुकरला तळाला हा डबा ठेवलेला आहे. त्यावर मी चवळी रात्री भिजत घातलेली आहे, ती स्वच्छ धुवून त्यामध्ये एक मोठा टोमॅटो आणि पुरेसं पाणी घालून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. आपण इथे पडवळची भाजी करणार आहोत. त्यासाठी मुठभर चणा डाळ अर्धा तास आधी मी भिजवून घेतलेली होती आणि स्वच्छ धुवून ती 80% इतकी शिजवून घ्यायची आहे. तर कुकर आपला झालेला आहे, डाळही बाजूला शिजते आहे. तोपर्यंत कढईमध्ये आपण एक ओला नारळ खवलेला म्हणजे साधारण 1.5 वाटी नारळाचा चव आहे आणि त्यामध्ये 0.75 वाटी गूळ घालून त्यामध्ये 1 चमचा खसखस घालून हे सर्व मी छान परतून घेणार आहे. गूळ एकजीव झाला खोबऱ्यामध्ये आणि थोडंसं सारण सुकत आलं की त्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर मिक्स करून इथे खमंग असं टेस्टी उकडीच्या मोदकांचं सारण तयार झालेलं आहे. ते आता थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूया. चला तर आपली दुसऱ्या बाजूला पडवळ भाजीची चणा डाळी शिजलेली आहे, तीही आपण बाजूला ठेवलेली आहे. आणि एका कढईमध्ये इथे मी भेंडी घेतलेली आहे आणि गोल गोल चिरून ती मी सुकीच परतवून घेणार आहे. यामध्ये मी अर्ध कोकम घातलेलं आहे आणि सतत परतत राहून थोडासा चिकटपणा कमी होईपर्यंत मी ती भेंडी परतवून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये मी चमचाभर तेल घेतलेलं आहे, थोडीशी राई, हिंग, कढीपत्त्याची पानं आणि चिरलेली मिरची घातलेली आहे. काही सेकंद हे सर्व परतून झाल्यानंतर पातळ चिरलेला पडवळ मी इथे घातलेला आहे. पडवळ स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे, पातळ पातळ असा, आणि त्यात शिजलेली डाळ, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून पाणी न घालता याच्या वाफेवरच मी ही भाजी शिजवून घेणार आहे. आणि मध्यम गॅसवर मी वरती झाकण ठेवून ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा छान ढवळून घेतलेला आहे आणि ताजं ओलं खोबरं खवलेलं मी इथे घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान मिसळून झाल्यानंतर 1 मिनिटभरासाठी पुन्हा झाकण ठेवून एक वाफ देणार आहे. आणि आपली भाजी इथे पडवळची भाजी बिना कांदा लसणीची नैवेद्यासाठीची भाजी आपली तयार झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूला आपण चवळीची उसळ करणार आहोत. त्यासाठी आपण वाटणासाठी इथे कांदा खोबऱ्याचं वाटण नेहमी वापरत असतो, पण आपण कांदा वापरणार नाही, यासाठी मी सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं तुम्ही वापरू शकता. इथे खरपूस म्हणजेच तांबूस अगदी सोनेरी रंगावर मी परतून घेतलेलं आहे. ते थंड होईपर्यंत आपण भेंडीची भाजी बनवून घेऊया. तर 1 ते 1.5 चमचा तेल घातलेला आहे, थोडीशी राई आणि हिंग, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून कढीपत्त्याची पानं काही सेकंद परतून झाल्यानंतर भाजलेले जे परतलेले आपण भेंडे होते ते टाकलेले आहेत. पाव चमचा हळद आणि 2 ते 3 चमचे मी ते ताजं दही घातलेलं आहे. आपण ही भेंडी दह्यामध्ये शिजवायची आहे. तसंच चवीनुसार मीठ घालून झाकण घालून आपल्याला मंद गॅसवर ही भेंडी शिजवून चांगली घ्यायची आहे. तोपर्यंत भाजलेलं थंड झालेलं खोबरं आपण सुकंच मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर इथे भेंडीची भाजी आपली चांगली शिजलेली आहे. यामध्ये कोथिंबीर आणि वरून खोबरं घातलेलं आहे आणि छान एकदा परतवून मिनिटभरासाठी वाफ दिलेली आहे आणि आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. इथे मी नेहमी बाजारात मिळतात तीच भेंडी वापरलेली आहे, पण तुम्ही या दिवसात जी गावठी भेंडी वापरली तरी ही भाजी उत्कृष्ट चवीला लागते. चला तर आता चवळीची उसळ करायला घेऊया. तर इथे 1 ते 1.5 चमचा तेल घातलेला आहे, थोडीशी मोहरी, हिंग, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून कढीपत्त्याची पानं हे सर्व टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेतलेले आहे आणि त्यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा घरगुती गरम मसाला इथे मी टाकलेला आहे. काही सेकंद परतून झाल्यानंतर शिजलेली चवळी टाकलेली आहे आणि जो उकडलेला बटाटा होता तो सालकडून त्याच्या फोडी इथे मी ॲड केलेले आहे. त्याचप्रमाणे आपण यामध्ये कांदा घालणार नाहीये, चवीला गोडूसपणा येण्यासाठी अर्धा पेढ्या एवढं गूळ टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून एक कड आणून दिलेला आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार जे आपण भाजलेलं खोबरं होतं वाटून घेतलेलं ते मी इथे 2 ते 3 चमचे टाकलेले आहे आणि ही उसळ आपल्याला किती जाड पातळ हवी आहे याप्रमाणे ती ॲडजस्ट करून केलेली आहे. आणि त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून 1 मिनिटासाठी याला पुन्हा एक उकळी आणलेली आहे आणि त्यानंतर आपली चवळीची उसळ तयार झालेली आहे. चला तर आता वरणासाठी इथे चमचाभर तेलामध्ये जिरं, हिंग, कढीपत्त्याची पानं आणि आपण जी शिजवलेली डाळ होती ती इथे मी डावलाच्या साहाय्याने एकजीव करून घेतलेली आहे, म्हणजे जराशी घोटलेली आहे आणि ती यामध्ये टाकून वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि वरणाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करून चांगली उकळून घेतलेली आहे. तर इथे आपलं वरण तयार झालेलं आहे. भात करण्यासाठी इथे 1 वाटी वाडा कोलम स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि 2 वाटी पाणी घालून इथे मी कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत आपण मोदकाची उकड करून घेऊया. त्यासाठी जाडतळ्याच्या टोपामध्ये 1 ग्लास पाणी, 1 चमचा तूप आणि अर्धा चमचा मीठ घालून हे पाणी उकळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण 2 ते 2.5 वाट्या तांदळाची पिठी इथे मी घालून एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घेतलेली आहे. साधारण असं मिक्स झालं की यावर झाकण ठेवून मंद गॅसवर अर्धा मिनिटासाठी वाफ देणार आहे आणि ही उकड थोडीशी थंड करून घेणार आहे. तोपर्यंत आपण बुंदीच्या रायत्यासाठी इथे 1 ते 1.5 वाटी दही घेतलेलं आहे. थोडंसं पातळ दही घेतलेलं आहे, त्यामुळे चमचाभर साखर, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, भाजलेला जिरा पावडर आणि चाट मसाला टाकून इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. मी इथे बुंदी रायत्यासाठी बुंदी आधीच टाकणार नाही, नाहीतर ती पूर्ण सोक होऊन ती सुकी पडेल. चला तर आपण मोदकाची उकड काढलेली आहे ती एका पसरट पातेल्यामध्ये काढूया आणि जशी जमेल तशी थोडीशी गरम आहे, हळूहळू आपण त्याच्यात थोडंसं आवश्यकतेनुसार लागलं तर थोडंसं पाणी घालून ही आपण मस्त मुलायम अशी मऊसूत अशी मळून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली मोदकाची उकड मळून छान झालेली आहे. आवश्यकतेनुसार मी इथे पाणी वापरलेलं आहे आणि असा मऊ असा कापसासारखा मळून गोळा बनवून घेतलेला आहे. आता त्या गोळ्या बनवून हातावर थोड्याशा त्या गोळ्या मळून घेतलेल्या आहेत आणि तुपाचा हात लावून अशी हातावरच तुम्ही पाहू शकता मी पारी बनवून घेतलेली आहे. त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा जे सारण आपण मोदकासाठी बनवलेलं होतं ते घालून इथे मी कळ्या पाडलेल्या आहेत. ह्या छान कळ्या अशा पाडून झाल्या की अशा आवळून घ्यायच्या आहेत आणि मध्ये त्याची अशी शेंडी तयार करायची आहे. तर आपला उकडीचा मोदक इथे तयार झालेला आहे. याचप्रमाणे आपण हा असा दुसरा मोदकही तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी याआधी माझ्या चॅनलवर बरेच व्हिडिओ उकडीच्या मोदकासाठी परफेक्ट प्रमाणासह तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. ते तुम्ही Cooking with Rasikaमध्ये जाऊन तुम्ही माझे उकडीच्या मोदकाची रेसिपी डिटेल स्वरूपात पाहू शकता. तर इथे आपला दुसरा पण मोदक तयार झालेला आहे. असेच आपण इतरही मोदक आपले तयार करून घेऊया. तर मोदक उकडण्यासाठी इथे ज्या टोपामध्ये मी उकड काढलेली आहे त्याच टोपामध्ये तळाला 1 ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि चाळणीवर हळदीचे पानांचे तुकडे टाकलेले आहेत आणि त्यावर हे सर्व मोदक मांडून यावर उपडी ताट ठेवलेला आहे आणि 10 ते 11 मिनिटांसाठी याला वाफ दिलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त मुलायम वाफाळलेले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर आपलं सर्व तयार झालेलं आहे. आता पान वाढण्या अगोदर आपण इथे मसाला घातलेल्या दह्यामध्ये इथे बुंदी मिक्स करून घेऊयात आणि पान वडायला घेऊयात. तर आज मी दाखवल्यापैकी कोणतीही भाजी तुम्ही कोणत्याही गणपतीच्या उत्सवाच्या दिवशी ट्राय करू शकता. तसेच माझी आजची थाळी तुम्हाला कशी वाटली, पूर्णपणे कांदा लसूण विरहित आणि सात्विक अशी नैवेद्याची थाळी तुम्ही एकदा जरूर करून पहा आणि मला नक्की सांगा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन आणि वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. आणि हो, माझ्याकडनं माझ्या पूर्ण यूट्यूब परिवाराला गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.